फार वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यात श्रीमंतवाडा नावाने प्रसिद्ध असलेले एक गाव होते. या गावाला हे नाव मिळण्याचे कारण म्हणजे गावाच्या मध्यभागी उभा असलेला हजारो एकर जमिनीचा मालक असलेला Keshavrao Deshpande नावाचा एक सावकार. केशवराव यांची श्रीमंती नुसती अमाप नव्हती, तर ती आजूबाजूच्या शेकडो गावातील श्रीमंतांच्या एकत्रित संपत्तीपेक्षाही जास्त होती. त्यांच्या संपत्तीची तुलना करणे म्हणजे सूर्यासमोर पणती लावण्यासारखे होते. त्यांचा भव्य वाडा, हिऱ्या जडजवाहिराने भरलेली तिजोरी आणि नोकरचाकरांची गर्दी पाहून लोक अचंबित होत. केशवरावांचा श्रीमंतवाडा जितका प्रसिद्ध होता, तितकाच तो एका गूढ रहस्यामुळे चर्चेत होता. केशवराव आणि त्यांच्या पत्नीला रमाबाईंना आयुष्यात कशाचीही कमतरता नव्हती, फक्त एका गोष्टीची वगळता, वंशाला दिवा. त्यांच्या कुटुंबात वंश वाढवणारा एकही मुलगा नव्हता. अनेक वर्ष लग्न होऊनही त्यांना संतानप्राप्ती झाली नव्हती. केशवरावांनी काय नाही केले? जगातील सर्वोत्कृष्ट वैद्यांचे उपचार घेतले, अनेक देवस्थानांना नवस केले, लाखो रुपयांचे दानधर्म केले, पंडितांनी सांगितलेले सर्व विधी, यज्ञ आणि अनुष्ठानं केली, पण प्रत्येक वेळी त्यांना निराशाच मिळाली. या अपयशामागे एक गूढ रहस्य दडले होते, असे लोक हळूच बोलत, ज्यांनी गरीब लोकांना त्रास देऊन ही संपत्ती जमा केली होती. तर काही जण म्हणत की वाड्यात असलेल्या एका जुन्या विहिरीमध्ये काहीतरी अलौकिक शक्ती दडलेली आहे, जी वंशवृद्धीला शाप देत आहे. केशवरावांच्या संपत्तीचे रहस्य. सावकार केशवराव यांची संपत्ती एका रात्रीतून वाढली होती, असे त्यांच्या वडिलांच्या काळात गावकरी बोलत असत. त्यांच्या वडिलांनी एका मध्यरात्री वाड्याच्या मागील बाजूस असलेल्या एका गुहेतून एक मोठे सोन्याचे भांडे आणले होते, ज्यामध्ये एक जुना तांब्याचा ताम्रपट होता. त्या ताम्रपटावर काहीतरी विचित्र चिन्ह आणि संस्कृतमध्ये काही मंत्र लिहिलेले होते. तो ताम्रपट घरात आणल्यापासून त्यांची भरभराट सुरू झाली. पण त्या ताम्रपटावर एक अट लिहिलेली होती, जोपर्यंत या संपत्तीचा उपभोग घेतला जाईल, तोपर्यंत या वंशाचा शेवटचा वारसदार कधीच सुखाने जगू शकणार नाही. वंशाला दिवा तर मिळेल, पण तो कधीच तरुण होणार नाही. केशवरावांच्या वडिलांनी हा शाप गांभीर्याने घेतला नाही, कारण त्यांना वाटले की संपत्ती आणि सुख दोन्ही सोबत मिळतील. पण त्याचा परिणाम केशवरावांना भोगावा लागला. गूढ रहस्यमय घटना. अखेरीस अनेक वर्षांच्या उपासनेनंतर रमाबाई गरोदर राहिल्या. गावात आनंदोत्सव साजरा झाला, पण ही खुशी जास्त काळ टिकली नाही. मुलगा जन्माला आला, पण तो खूप अशक्त आणि विचित्र होता. त्याचे डोळे नेहमी लाल असत आणि तो सतत रडत असे. वैद्य म्हणाले की तो जास्त काळ जगणार नाही. काही दिवसातच त्याचे निधन झाले. यानंतर रमाबाईंना अनेक वेळा गरोदरपण आले, पण प्रत्येक वेळी मृत बाळच जन्माला आले. 7 मुलांच्या मृत्यूनंतर रमाबाई पूर्णपणे खचून गेल्या. शेवटी रमाबाईंनी एका रात्री केशवरावांना सांगितले की, मला स्वप्नात एक म्हातारी बाई दिसली, जी मला म्हणत होती की ही संपत्ती आणि वाडा शापित आहे. ही संपत्ती तुम्ही गरीब लोकांना वाटून टाका, नाहीतर आपला वंश कायमचा नष्ट होईल. केशवरावांनी हे ऐकून वाड्याच्या जुन्या दस्तऐवजांची तपासणी सुरू केली. त्यांना एका गुप्त खोलीत तो जुना शापित ताम्रपट आणि सोन्याचे भांडे सापडले. ताम्रपटावरील लिपी वाचून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना कळले की त्यांच्या अफाट श्रीमंतीच्या मागे त्यांच्या वंशाचा शाप लपलेला आहे. त्यांच्या वडिलांनी एका भुकेल्या साधूकडून हे धन बळजबरीने घेतले होते आणि त्या साधूनेच हा शाप दिला होता. उपाय आणि शेवट. या शापातून मुक्त होण्यासाठी केशवरावांनी एका सिद्ध साधूला बोलावले.
साधूंनी सांगितले की या शापावर एकच उपाय आहे. सारी संपत्ती त्या मूळ ठिकाणी परत करावी लागेल आणि त्या साधूच्या वंशजांची माफी मागावी लागेल. जर तुम्ही हे केले नाही, तर तुमचा वाडा आणि वंश एकाच वेळी नष्ट होईल. केशवरावांना श्रीमंतीचा मोह सोडवत नव्हता. त्यांनी साधूचे म्हणणे ऐकले नाही आणि संपत्ती परत करण्यास नकार दिला. काही दिवसांनी वाड्याला अचानक आग लागली. ही आग इतकी भयानक होती की संपूर्ण वाडा आणि तिजोरीतील संपत्ती जळून खाक झाली. केशवराव आणि रमाबाई या आगीतून वाचले, पण त्यांची सारी श्रीमंती नष्ट झाली. वंशाला दिवा देण्याची त्यांची आशा कायमची मावळली. श्रीमंतवाडा, जो एकेकाळी वैभवाचे प्रतीक होता, तो आता फक्त एका जळलेल्या वाड्याचा अवशेष आणि शापित रहस्याची कहाणी म्हणून उरला. गावकऱ्यांसाठी हा एक धडा होता की काही संपत्ती कितीही मोठी असली तरी ती शापासोबत येते आणि कालांतराने त्याचे विनाशकारी परिणाम भोगावेच लागतात. केशवरावांच्या वंशाचा दिवा त्यांच्या श्रीमंतीच्या लालसेपायी कायमचा विझला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.